केंद्रीय गृहमंत्री अमित शहा आज कोल्हापूरमध्ये येत आहेत. इचलकरंजीतील अपक्ष आमदार प्रकाश आवाडे यांनी भाजपमध्ये प्रवेश करण्याचा निर्णय घेतला आहे. कोल्हापूर जिल्ह्यातील 10 पैकी 6 ते 7 जागांपर्यंत आमची मजल जाईल असा दावा चंद्रकांत पाटील यांनी केला. आगामी विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर भाजपकडून कार्यकर्त्यांचे मनोबल वाढवण्यासाठी मेळाव्यांवर मेळावे घेतले जात आहेत. केंद्रीय गृहमंत्री अमित शहा आज कोल्हापूरमध्ये येत आहेत. त्यांच्या दौऱ्यामध्ये भाजप पदाधिकाऱ्यांचा मेळावा कसबा बावड्यातील महासैनिक दरबार हॉलमध्ये पार पडत आहे. तत्पूर्वी कोल्हापूरमध्ये भाजपच्या गळाला एक विद्यमान आमदार लागले आहेत. इचलकरंजीतील अपक्ष आमदार प्रकाश आवाडे यांनी भाजपमध्ये प्रवेश करण्याचा निर्णय घेतला आहे. त्यांच्यासह त्यांचे चिरंजीव राहुल आवाडे यांचा सुद्धा भाजप प्रवेश होत आहे. भाजपसाठी हा निर्णय बेरजेचं गणित ठरणार आहे. आमदार प्रकाश आवाडे यांनी विधानसभा निवडणुकीच्या रिंगणातून यापूर्वीच माघार घेतली होती. त्यांनी आपल्या मुलाला उमेदवारी जाहीर केली होती. त्यांच्या तारा राणी पक्षाकडून 4 उमेदवार दिले जातील असंही आवाडे यांनी सांगितलं होतं. मात्र आता ते भाजपमध्ये आल्यानंतर इचलकरंजी व हातकणंगले या 2 मतदारसंघातील भाजपची डोकेदुखी नक्कीच कमी झालेली आहे. आवाडे यांचा मुलगा राहुल याला भाजपकडून उमेदवारी दिली जाण्याची शक्यता आहे. दरम्यान कोल्हापूर जिल्ह्यातील 10 पैकी 6 ते 7 जागांपर्यंत आमची मजल जाईल असा दावा चंद्रकांत पाटील यांनी केला. मंत्री अमित शहा यांच्या दौऱ्यापूर्वी चंद्रकांत पाटील यांनी प्रसार माध्यमांशी संवाद साधला. कोल्हापुरात महायुतीचे किती उमेदवार निवडून येतील असा प्रश्न दादांना विचारण्यात आला होता. त्यावर दादांनी हे उत्तर दिलं. आवाडे पिता पुत्र भाजपमध्ये आल्यामुळे कोल्हापूर जिल्ह्यात भाजपची ताकद निश्चित वाढली असल्याचं राजकीय विश्लेषकांना वाटतं.